ही आमची नदी आहे. खूप सुंदर बघा पाणी वाहते, झुलझुल वाहणाऱ्या नदीत आपण गणपती विसर्जन करतो त्या साईडला, तिकडे जाऊया, तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, तो स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे ब्रिजला, खालती मल्यामध्ये चाललेलो आहे. ते ठिकाणाला आम्ही मला बोलतो असं, त्या मल्यामध्ये चाललेलो आहे आम्ही. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्कीच बघा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, ही आमची भात शेती आहे बघा, ही पूर्ण आमची भात शेती आहे. इथं आपण कुपान लावून घेतली, इथं वाट केली होती. हे आमचा भात आहे बघा. ही आमची पाकाडी आहे, पाकाडी पाणी येतं इकडे बघा. आमचं कोकण किती सुंदर आहे ते बघा, सुंदर नजारा बघायला भेटणार आहे, खूप छान वगैरे बघा, खूप मस्त. आमची मराठी शाळा आहे बघा. इकडे काजू लावलेत, खूप छान झाले बघा काजू वगैरे. त्यामध्ये कवल्याची भाजी पण आहे बघा इकडे बघा. मस्त असं वातावरण एवढं भारी झालेलं ना, एकदम जबरदस्त वातावरण झालेलं आहे, लय भारी झालं वातावरण, खूप मस्त झालं वातावरण. आता आपण जाऊया ब्रिजकडे, नाही ब्रिजच्या इकडे बघूया केवढा पाणी आहे काय नदीला वगैरे. खूप दिवसानंतर आपण आलेलो इकडे. फायनली आपण मल्यामध्ये पोचलेलो आहे बघा आणि ब्रिजची आलेलो आहे. आपण ब्रिजची एक व्हिडिओ पण बनवली आहे, ती देखील तुम्ही जाऊन बघा व्हिडिओ वगैरे. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा मित्रांनो आणि सपोर्ट करा आपल्या कोकणी यूट्यूबरला. ही आमची नदी आहे हे बघा, जाम भारी, जाम भारी, मस्त एकदम. काय वातावरण झालंय, जबरदस्त वातावरण. आणि आज तो ब्रिज आहे, त्या ब्रिजची आपण व्हिडिओ काढली होती बघा. आता ब्रिज थोडा म्हणजे कालवटलाय, थोडा कलर वगैरे गेला आहे. आपण जेव्हा काढली होती व्हिडिओ तेव्हा एकदम मस्त असं हे होतं. खूप सुंदर ब्रिज आहे बघा. आणि हा पाण्याचा ढोह आहे वगैरे बघा, खूप मस्त वातावरण आहे बघा, जाम भारी आहे, मस्त वाटलं एकदम. मन कसं एकदम प्रसन्न होतं, कारण एवढा भारी वाटतं इकडे. या साईडला बघूया आपण, किती सुंदर नजारा आहे बघा मित्रांनो, खूप छान वाटतंय बघा. आता आपण जाणार आहोत तिकडे पुढे त्या साईडला, जिथे आपण गणपती विसर्जन करतो त्या साईडला, तिकडे जाऊया. तुम्हाला दाखवतो आम्ही कुठे गणपती विसर्जन करतो. आणि बघा हे तिकडे बसलेत ना, त्या साईडलाच आपण जाणार आहोत वरती. बघूया आपण कसं वातावरण झालं तिकडे आणि पाणी वगैरे किती आहे बघूया आपण जाऊन तिकडे बघूया. चला आता आपण जाऊया आपण. बघा ब्रिज बघा आमचा, खूप सुंदर बघा पाणी वाहतंय, झुलझुल वाहणाऱ्या नद्या. मित्रांनो कविता आठवल्या, खूप भारी वाटते म्हणजे बघा वातावरण एवढं भारी झालं ना, मस्त वातावरण झालेलं आहे. आता आपण तुम्हाला दाखवतोय, खूप मस्त झालंय वातावरण वगैरे.
जबरदस्त वातावरण. वाट डेंजर आहे बघा, हे <laughs> वाट बघा कशी आहे ते. मित्रांनो आता आपण जाऊया, आपण आपण जिथे गणपती विसर्जन करतो ना त्या साईडलाच जायचं आहे आपल्याला, तर आपण जाऊया चला. बघा मित्रांनो पूर्ण मस्त असा डोळा आहे बघा. इथे आपण गणपती विसर्जन करतो इकडे. आणि इथून बाहेर आले होते लोक, पार्टी वगैरे केले म्हणजे याचं बनवून जेवतायत वगैरे इथे. मस्त आहे. म्हणजे कसं मित्रांनो तुम्हाला जर यायचं असेल ना कोकणामध्ये, हा तुम्हाला व्ह्यू नक्कीच बघायला लागेल आणि हे व्हिडिओ नक्कीच बघा, कारण तुम्हाला जर तिकडे पार्टी वगैरे करायची असेल ना, मस्त इकडे साईडला चिकन वगैरे बनवायचा, मस्त चिकन मटन वगैरे काय. आता सध्या श्रावण आहे त्यामुळे आम्ही काय चिकन मटन खात नाही, तुम्हाला माहिती आहे. तर मित्रांनो एकदम मस्त व्ह्यू आहे बघा, मस्त. हे एकदम एन्जॉय करते एकदम भारी. हे बघा मित्र मित्र झाले तिथं, जाम एन्जॉय करतात, चिकन वगैरे आणले त्यांनी आणि जेवतायत तिथे, खूप भारी वाटतं म्हणजे बघा मस्त बघा, मस्त नदी बघा. साईडला आहे ना इकडे समोरच आपण गणपती आणून थांबवतो, आरती वगैरे इथेच करतो. त्याच्यानंतर आपण इथून इकडे गणपती विसर्जन करतो, ह्या डावामध्ये गणपती विसर्जन करतो मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, तर बघा आता आपण आलेलो आहे नदीवरती. आपण इथे या साईडलाच गणपतीकडे विसर्जन करतो या डावामध्ये. खूप मोठा डोवा आहे वगैरे आणि खोल पण जाम आहे बघा, जाम पाणी खोल वगैरे आहे इथे. आणि विसर्जन इकडे करतो. आणि बघत असाल इकडे ह्या साईडला आहे ना, इकडे आम्ही गणपतीची आरती वगैरे करतो आणि गणपती आल्यानंतर आपण इथं थांबवतो वगैरे आणि नंतर इकडे विसर्जन करतो. आता काही लोक आपल्या भा मित्र वगैरे आले बघा बाहेरनं, पार्टी वगैरे करतात तिथे, चिकन वगैरे मस्त भारी वाटतं म्हणजे वातावरण एवढं भारी बनलं आहे बघा, मस्त असा गावचा फील, लय भारी गावचा फील वगैरे वाटतं. आता ते आले होते तिथे, काय जेवण वगैरे बनवलं केलं जेवण वगैरे, आता ते निघालेत. त्यांच्याशी आपण बोलून बोलून घेतलं कुठनं वगैरे आले होते काय. हे ॲक्च्युली त्यांची गाडी त्या साईडला बघा, तिकडे हे दिसत असेल इकडे या साईडला त्यांची गाडी आहे वगैरे. हे बघा गाडी आहे या साईडला इकडे. आणि कुठं आता बाहेर जातील ते लोक. आणि हे कसे माहिती आहे का, हे एक त्याच्यामधलं एक कोणत्या असं कुटऱ्यातले आहेत त्यांच्या अर्धे गाव, बाकी कसे मुंबईला असे ट्रिपला आले होते बाहेर फिरायला वगैरे पावसाची. मित्रांनो पावसाळी जर फिरायचं असेल ना कोकणात नक्की या, खूप छान वगैरे बघ बघा वातावरण बघा खूप. तर मित्रांनो बघा कोकणातलं वातावरण बघायचं आहे ना, एक नंबर वातावरण आहे कोकणातलं, जबरदस्त. तुम्ही जर वन डे ट्रिप करत असेल ना तर वन डे ट्रिप करू नका, कारण कसं आहे माहिती आहे का, कोकणात यायचं असेल ना एक सात आठ दिवस तर लागायला लागणार तुम्हाला, कारण का कोकण एवढा भारी आहे ना, तुमचं इथनं पाय पण काढणार नाही आणि जाऊ जाऊच पण वाटणार नाही, एवढं वातावरण भारी आहे. आणि निसर्ग बघायचा असेल ना खूप मस्त बघा, पाठी डोंगर आहेत, इकडे नदी आहे या साईडला, तो ब्रिज, आणि इकडे मस्त इथं बसायला वगैरे आहे बघा. इकडे बसायला वगैरे कातल आहे, म्हणजे सगळं पेपर वगैरे टाकून किंवा काय तुम्ही घेऊन आला असाल ना तर टाकून तुम्ही बसू शकता. आणि इकडून मस्त एक असं खूप मस्त नदी आहे बघा. याची नदी बघायला भेटणार नाही तुम्हाला, खूप सुंदर नदी आहे अशी बघा, खूप मस्त अशी नदी आहे. मस्त आहे की या साईडला इकडे काहीतरी आणून बनवायचं वगैरे, डायरेक्ट गॅस काय डायरेक्टली असतं असं, पण काहीतरी पार्टी करायची इथे मस्त की, आणि मस्त की खायचं इथं उड्या मारायच्या, परत खायचं परत उड्या मारायच्या, एक नंबर मस्त असं लय भारी वाटतं वातावरण वगैरे बघा. खूप सुंदर नदी आहे बघा, जाम भारी वाटतं मला पण. मग स्वतःला एवढं भारी वाटतं ना, कारण आपण इथंच राहतो. खोल आहे बघा, जाम वगैरे खोल आहे बघा. ह्याच्यावरनं तुम्हाला समजा असेल, पाणी असं वर फेकतं, याच्यावरनं तुम्हाला समजा असेल की किती हा ढोक खोल असेल बघा. जबरदस्त एकदम खोल आहे, एकदम भयंकर खोल आहे बघा. आणि पाणी पण किती जोरात वाहतंय बघा, बघा किती जोरात पाणी वाहतंय बघा. वा वा वा. आहे काय दुर्गवाडी पाटीलवाडी बस स्टॉप आहे, इथं आमची गाडी थांबते, आमचा स्टॉप आहे हे बघा. आता आपण आलेलो स्टॉपच्या इथे, आता आपण डायरेक्ट घरी चालतोय नाही का. हा इकडे रोड आमचा डायरेक्ट आमच्याकडे जातो पाटीलवाडीमध्ये, आणि वरती येतो चव्हाणवाडीकडे जातो, आणि हा खाली मगाशी आपण गेलो तिकडे मल्यात जातो ब्रिजकडे. आता आपण डायरेक्ट घरी चाललो आहे. चला, व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye, take care.